अवतार. रामचंद्र भगवान की जय. सुत हनुमान महाराज की जय. ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. पूर्वी प्रसंगी इंद्रजित वीरा होम करणी अभिचार, शस्त्रे पावला रामवर, तेने तो दुर्धर खवळला.
प्रभू रामचंद्र सज्जनांनो, माय बापांनो, नाथराया परिहार देऊन सांगतात की इंद्रजित असणारा कसा आहे?
भगवान की जय.
आसुरी प्रवृत्तीचा माणूस आहे. आसुरी असणारा असल्यामुळं त्याला एवढा आनंद झाला की असणारा होम केलेले आहे, जारण मारण उद्घाटन जे आहे ती करून असणारा त्यानं होम प्राप्त केला आणि होमामधून असणारा रथ पूर्ण असणारा अग्निनारायण संतोष पावल्याच्या नंतर रथ आणि संपूर्ण असणारा बाण बातुडा संपूर्ण दिलेला आहे. आणि हे सत्कार्यासाठी देवानं दिलेलं आहे. कोणताही कार्य करण्यासाठी सत्कार्यासाठी देव मदत करतो, पण पुढं काय होतात, माणसाचे विचार बदलतात. तसा असणारा इंद्रजिताचा विचार बदलून तो राम आणि लक्ष्मण ह्याला शरपंजरामध्ये टाकण्याची अशी द्वैत भावना त्या इंद्रजिताच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, अशा प्रकारे सांगितले.
आबंगरता अश्वमरा रथी दिव्य संभारा, आयसा पावनी रामवरा रणी जावया निघाला.
त्यावेळेस असणारा दिव्य असणारे चतुरंग दळ त्या इंद्रजिता संघ आहे, पायदळ आहे, घोडदळ आहे, असणारे वीर आहेत, रथ आहेत, असं चतुरंग सैन्य घेऊन इंद्रजित त्या रणामध्ये राम आणि लक्ष्मणाला शरपंजरामध्ये टाकण्यासाठी त्याला असणारा एवढा उतावळीपणा झालेला आहे, कारण त्याच्या नवसाला देव पावलेला होता आणि म्हणून त्याला असणारी एवढी गडबड झालेली आहे असं सांगू लागले.
बैसोनी तयार रथावरी अदृश्य इंद्रजिता गगनांतरी, हे तारण भूमीवरी देखे झुंजारी नरवानर.
त्यावेळेस इंद्रजित असणारा त्या रथामध्ये बसलेला आहे. अग्निनारायणानं जो रथ दिलेला त्या रथामध्ये बसला, आदर्श गती तो असणारा आकाशामध्ये गेलेला आहे. आणि नर वानर म्हणजे राम लक्ष्मण आणि बाकीचे वानर अस्वल हे असणारा आकाशामधून तो बघू लागलेला आहे. आणि बघून आता तो काय करणार, काय करणार म्हणजे बाण सोडणार, त्यांना असणारे आपले शत्रू द्वैत समजून असणारा बाण मारणार आहे. अशा प्रकारची त्याला दुष्ट भावना त्यावेळेस तयार झालेली आहे. आणि तो असणारा काय करू लागला, कुणा कुणावर कसे बाण मारायचे अशी टेहळणी वरून असणारा तो करू लागलेला आहे.
देखिले राम लक्ष्मण वीरा नर भारत परिवार करीती निशाचर मारा रणी वानरा खवळणी.
आणि तो असणारा रथामध्ये बसून असणारा आकाशामध्ये गेलेला आहे. घेतल्याच्या नंतर असणारा कुणाला बघितला आणि राम लक्ष्मण वानर परिवार बघितलेला आहे. रणाच्या ठिकाणी असणारा त्याला असणारा जोश आलेला आहे आणि जोशामध्ये येऊन तो असणारा कसे कसे बाण मारणार, कुणाला किती किती मारणार, अशा प्रकारचे तो असणारा सारासार विचार असणारा करून बाण मारणार आहे, अशा प्रकारे सांगितलं.
इंद्रजित नभी यथास्थिती रामिया दृश्य गती. राम लक्ष्मण उभय मूर्ती शर संपती वंदिले.
आणि त्यावेळेस इंद्रजित आदर्श गती, आदर्श गती म्हणजे कुणाला न दिसणारी गती आहे, त्याला आदर्श गती म्हणतात. त्या आदर्श गतीमध्ये खेचर गती म्हणजे असणारी ती खेचर गती म्हणजे भूत यवनीतली ती गती आहे. त्या गतीनं तो असणारा राम आणि लक्ष्मणाला समोर बघितलं आणि असणारा बाणाचा वर्षाव करू लागलेला आहे. रामाला असणारे कसे बाण मारायचे, महादेवाच्या वरदानाचा कसा उपयोग करायचा आहे, अशा प्रकारे इंद्रजित त्यावेळेस असणारा विचार करून आपले जे शत्रू मुख्य आहेत का त्यांच्यावरच बाण मारायचे असं त्यानं ठरवलं.
बाणी वेढिले राम सौमित्र, बाणी व्यापिले अंबर, बाणा वर्षोनी दुर्गारा धरा समग्र खिळियली.
मग असणारा तो बाण राम लक्ष्मणावर तर मारलेच, पण धारा, धारा म्हणजे पृथ्वी जेवढी आहे का, म्हणजे त्या लंकेच्या प्रदेशातली जेवढी पृथ्वी आहे त्या पृथ्वीवर सगळे असणारे बाणच बाण त्यांना असणारे सर्परूपी बाण टाकलेले आहेत आणि प्रत्येक वीर असणारा बांधून टाकलेला आहे, त्याचा नाविलाज झाला. अशा प्रकारे असणारा इंद्रजित आदर्श गतीनं तो असणारा काय करू लागलेला आहे, युद्ध करू लागलेला आहे खेचर गतीनं, अशा प्रकारे सांगितलं.
गगनाहुनी अति दुर्धरा येता देखोनिया शरा, शोभोनी रामा सौमित्र धनुष्य सत्वर वाहिले.
त्यावेळेस नाथराय तुम्हाला आम्हाला सांगू लागले, राम आणि लक्ष्मण ज्यावेळेस आकाशातून बाण आपल्या अंगावर येत आहे, आपल्याला असणारे ते कातरा देत आहे असं बघितल्याच्या नंतर त्याने काय केलेलं आहे, धनुष्यबाण हातामध्ये घेतलं आणि धनुष्यबाण हातामध्ये घेऊन.
पुढील वाचक आबासाहेब महाराज कदम आणि सुचेत दत्तू महाराज खाडे.